पाहू शकता कोण कोण आले मैदानात. आज दादा सरकार यांचा शंकर दादा मैदान आलेला आहे. त्यासोबत आताच पक्षाला उतरवतात. दादा पक्षा आताच उतरवायला लावलेला आहे मैदानामध्ये. आणि पाहू शकता पक्षाला बघण्यासाठी गर्दी खूप झालेली आहे. आज जवळपासच्या मैदानामध्ये पक्षाचा एक फेरा देखील पडलेला आहे आणि त्याचं काही नियोजन चालू आहे आता दुसरा काय बघूया या ठिकाणी. आणि बाकी नंदी त्या ठिकाणी आहेत. सोन्या देखील आहे कुठरीचा, आपण बघू अपडेट घेऊ. पाहू शकतात आपल्या ठाणा रायगड कमिटीचे अध्यक्ष संदीप भाई माली देखील आज मैदानाला त्यांचा देखील सहयोग आहे. दादा नमस्कार. त्यांची सर्व टीम भेटलाय वरात. मित्रांनो पाहू शकतात महाराष्ट्र किंग मथुर व त्यासोबत कॉकटेल आज मैदानात आलेला आहे. कॉकटेल मैदान आलेलं आहे आणि मथुरला देखील आज खूप चांगला सजून आलेला आहे. गौऱ्यादा, शुभमदा. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खुटारीकरांचा सोन्या देखील मैदानात आलेला आहे आणि लकी सोन्या ग्रुप यांची असणारी शान आज सोन्या मैदानात आहे. बघूया काय नियोजन असेल काय. बघा सोन्या आपल्या त्याचं नजरियामध्ये उभा आहे. पाहू शकता सोन्याला. तिकडे बांधलेलं ना पहिले? नाही, पहिले तिकडे बांधलेलं ना कुठं? काय आणत होते?
नाही, आता झालं.
आता झालंय. काय नियोजन आज?
नियोजन आहे.
मोठा नियोजन आहे काय? चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला आणि आपल्या सोन्या ग्रुपला. पाहू शकतात भालकरांचा एक शिंग्या देखील मैदान आले. दादा आज काय नियोजन मामा? चंद्र चंदर आज आले?
आपल्याला माहित नाही. तो चंद्र आज आले, पण माहित नाही कोणचा नियोजन नाही.
हा काय आज एक तर चंद्र लागले काय सोबत नियोजन अजून?
एक नाही प्यारा आहे पण कोणाचा आहे तो माहित नाही.
चालेल, पाहू शकता एक शिंग्या चंद्र देखील मैदान आलेलं आहे. दादांचा नेहमी नियोजन चांगला असतो. तर एक नवीन पाहू शकतात मैदानामध्ये आलेलं आहे. तसंच हा देखील अतिशय रागीट आणि त्या ठिकाणी अर्जुन बघू शकता तुम्ही. अर्जुन तिथं बांधलेलं आहे एक दाब्यावरती आणि भाई खाली गेलेले आहेत. काय फेरा नियोजन आहे. शिराटपाड्याचं देखील बैल आलेले आहे त्या ठिकाणी हॅशटॅग. आणि इथं बाकीचा भिंगारीकरांचा नियोजन चालू झालेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नियोजन आहे? जवळचा अड्डा आहे.
आज आलो दोघांच्या जमून आलो. गरुडची जमलेली आहे आणि माणिकची जमलेली आहे, शंकरची जमायची आहे.
हा काय काय नियोजन आज?
आज काय नियोजन, एक एक बैल सांगून जमलेली आहे याच्यात.
जमलेली शरद. अजून इथं अजून नंदी आहेत, बघूया यांची थोडी माहिती.
भरपूर मैदान भरलेलं आहे या ठिकाणी. वर्षी हा गरुड आहे इथं, इतर नंदी. नमस्कार, शुभ सकाळ. आज कोणते कोणते नंदी आणलेत काय?
आज तिन्ही आणल्यात.
तिन्ही आणलेत.
वजीर, शार्दूल, रायफल.
हा का? खूप मोठा नियोजन असतो. घरच्या गाडीचं नाव तुमचा कायम बिनजोडला असतो. चालेल, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
आज पण तसंच काहीतरी होईल.
चालेल घ्या. तर या ठिकाणी देखील चांगली बैलं बांधायला लावलेली आहेत. विचारूया दादांना कुठनं बैल आहेत काय नाहीत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणलीत, काय नियोजन?
नियोजन शिवा, होल्डर, तेजा.
हा काय?
चिचपाडा पनवेल.
हीच पाडा पण भारी नियोजन. हीच गाडी पालणार आहे काय?
नाही, पहिले आहेत तिघांना पण.
हा काय? तिसरा नंदी कुठे?
तो काही नाही.
नाही, तिथे बांधलाय काय? चालेल, आता माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी.
All the best.